त्याचबरोबर वर जे सामाजिक तेड मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण होत आहे त्याही बद्दल माझे विचार आपल्या समोर मला या निमित्ताने मांडायचे आता अनधिकृत भोंगे कोर्टाचे आदेश आहेत कि भोंगेने कधी वाजावे किती वाजावे हे सगळे जसे अन्य हिंदू धर्माला काही नियम कायदे दिले जातात तसंच अन्य धर्मालाही आहे पण सगळे कायदे सगळे नियम हे हिंदू धर्माने किंवा हिंदू समाजाच्या लोकांनी पाळावे आणि दुसऱ्यांनी फक्त ते कायदे मोडत राहावेत हे एवढाच अगर एक कलने कार्यक्रम चालू असेल तर प्रशासन म्हणून पोलीस म्हणून मी या निमित्ताने त्यांना परत एकदा आवाहन करेल पोलिसांना की असलेला कोर्टाची ऑर्डर अगर तुम्ही पाळणार नसाल तर मग येणाऱ्या दिवसामध्ये आंदोलन या निमित्ताने आम्हाला उभं करायला लागेल सरकार आमचं आहे पोलीस खातं आमचा आहे मग याबद्दल जे काही डिपार्टमेंट मध्ये असे सडके आंबे आहेत किंवा नाशिकच्या भाषेमध्ये सडके द्राक्ष आहेत तर त्यांना आम्हाला बाजूला करण्याचं काम आमच्या गृहमंत्री साहेबांच्या माध्यमातून करायला लागेल हे हिंदुत्वाचे विचाराचं सरकार आहे इथे इथे अगर हिंदू समाजाला कुठलाही त्रास देण्याचं काम होत असेल तर त्या विरुद्ध त्या संबंधित अधिकाऱ्याच्या विरुद्ध उद्या कारवाई होणारच असं या निमित्ताने मी आपल्याला सांगेन त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये लँड जिहाजच्या नावाने अतिक्रमण शहरामध्ये वाढत चाललेली आहे भद्रकारीचा विषय मी स्वतः सभागृहामध्ये घेतलेला रात्री वे रात्री तिथे अर्ध शटर उघड करून रेस्टॉरंट उघड आहेत बार चालवले जातात काही मुलं कि काही ते काही ड्रग विकणारे आहेत बाईकच्या मागच्या सीट मध्ये एमडी सारखा ड्रग विकण्याचे पण व्हिडिओ माझ्याकडे आहे त्या संबंधित त्या अधिकाऱ्याचं नाव त्या पी आयचं नाव गजेंद्र पाटील आहे तो त्याचं नावही मी सभागृहामध्ये घेतलं होत आता येणाऱ्या दिवसामध्ये जे काही कारवाई होईल याचा जबाबदार तो संबंधित पी आयत असेल त्याला वारंवार सांगितल्यानंतर अगर तो त्याच्यावर कारवाई करायला तयार नसेल मग उद्या सरकारच्या माध्यमातून अगर कारवाई झाली तर मग इकडे तिकडे पळायचं नाही हे जी काय अतिक्रमण राजरोज पद्धतीने सहीकडे अतिक्रमण उभी केली जात आहे यावर महापालिका आयुक्तांनी लक्ष घालावं तुम्हाला जे काय खुर्चीवर बसवलंय ह्या अतिक्रमणावर लक्ष ठेवण्यासाठी पण बसवलं हे आयुक्तांना मी थोडा लक्षात आणून देईन परत परत तुम्हाला आठवण करून देण्याची गरज वाटली नाही पाहिजे पण तुम्हाला अगर तुमचं तुम्हा काम जमत असेल तुम्हाला दाणे पुरवठा अगर बघायचं असेल या ज्या तुम्हाला मदत करायची असेल तर मग त्या पद्धतीची ऍक्शन घेण्याची तयारी ही आमची सरकारची आहे या गेल्याच अधिवेशनामध्ये आपण सगळ्यांना अनुभव आला असेल ते कुठल्याही बाबतीमध्ये जिथे हिंदू समाजाचा विषय येतो तिथे आमचं सरकार तडजोड करत नाही म्हणून त्या आयुक्तांना मी सांगेन ज्या ज्या तक्रारी तुमच्याकडे अतिक्रमणाबद्दल आलेल्या आहेत ते त्या तक्रार अगर तुम्ही तिथे तिथे डेमोलिशन करणार नसाल ते स्ट्रक्चर पाडायला तयार नसाल तर तुम्ही तुम्हाला त्या खुर्चीवर किती दिवस ठेवायचे यावर मग आम्हाला आमच्या वरिष्ठांशी बोलायला लागेल मी इकडला असल्याला हिंदू समाजाला पण सांगेन आपल्या निमित्ताने की आपण पण ह्या निमित्ताने जागृत राहिलं पाहिजे आजूबाजूला या ज्या काही गोष्टी सुरू आहेत अतिक्रमणाच्या नावाने हे जे काय लँड सुरू आहे त्यावर जनआंदोलन अगर आपण उभं करत असाल तर आपल्याला समर्थन देण्यासाठी हिंदुत्वादी विचाराचे कार्यकर्ते तयार आहेत सक्षम आहेत आणि त्या त्यावेळी आपल्या खांद्याला खांदा लावून ला काम करण्यासाठी आम्ही सगळेलाच तयार आहोत हे एवढा विश्वास इकडच्या हिंदू समाजाला या निमित्ताने देईल अतिशय योग्य भूमिका आहे आपला देश हा हिंदू राष्ट्र आहे हिंदू म्हणून जेवढे वर्ष आपण या देशाला पुढे घेऊन जाऊ तरच आपला देश मोठा होईल प्रगतशील होईल म्हणून संघाच्या भूमिकेला आम्ही शंभर नाही दोनशे टक्के ना आमचं समर्थन आहे तुझ्याच पक्षातल्या काही लोकांची मागणी होती तुमच्या सोबत आलेल्या राष्ट्रवादी झगड बुलाची मागणी होती मागणी होती की जाती घोरेटीवार आमच्या पक्षात नाही भाऊ झगड बुझबर झाले झगड बुझबर झालं राष्ट्रवादी आहे आमच्या महायुतीमध्ये आहे पण त्यांचाही विचार संघाच्या मार्गावर आणण्याचा काम आम्ही निश्चित पद्धतीने करू कारण त्या संघाचा विचार हा व्यापक विचार आहे जे घडवण्याचा विचार आहे आ, जाती जाती परत बोलतो जाती जातीमध्ये मा वाढण्यापेक्षा एक हिंदू म्हणून ज्या दिवशी आपण या देशामध्ये दे वाढू वावरू आणि मोठे होऊ तर आपला देश निश्चित पद्धतीने किंवा अजित पवार गटाला तर निवडणूक लढवायची असेल तर त्यांनी भाजपच्या चिन्हावर लढाव असं जितेंद्र आव्हाड ट्विट किती वाजता आलं तर ठरवून त्यांच्या नेत्यांना विचारलं पाहिजे ना आम्ही तर नतमस्तक व्हायला गेलो बाकी त्यांचे काय आले नाही तो अमोल मिटकरी म्हणजे अजितदादा नाही कधी करणार नाही मला वाटत त्याबद्दलची भूमिका अजितदाची विचार स्पष्ट संघाची व्यापक भूमिका आहे मात्र जनगणना ही बिहार मध्ये झालेली आहे महाराष्ट्राचा संघ विरोध आहे तर मग तिथे संघाची भूमिका लागू होते का बिहारमध्ये नितीश कुमारांचं सरकार आहे राज्य सरकारने ती जनगणना केली तुम्ही थोडी माहिती घ्या विनंती कर माझ्याच वयाचे वाटत आहे अंधारात पण त्यावेळेस विरोध केला नाही का केला असेल ना आता बिहारमध्ये काय चाललं मला माहित नाही बाबा मी आणि माझा महाराष्ट्र आणि माझा आता नाशिक आणि तू आणि तुझा प्रश्न बैठक झाली होती तेव्हा दोन दिवस अजोबर उद्धव ठाकरे दिल्लीला पोहोचले आणि असं सांगितलं होतं की अरविंद केजरीवाल आणि राहुल गांधींचं काहीतरी खटक केलंय मात्र जेव्हा उद्धव ठाकरेंनी मध्यस्थी केली केजरीवाल आणि राहुल त्याला पहिले सांग आदित्य आणि तेजस मध्ये मध्यस्थी कर राहुल गांधी आणि अरविंद केजरीवाल आमचं राहिले गांधी साहेब मालवणच्या सिंधुदुर्ग छत्रपती शिवाजी महाराजांच्या मध्ये त्या ठिकाणी एकदम पाचशे रुपयाचा मला माहिती हा विषय माझ्या कानावर आलाय असे कोण अधिकारी अगर मस्ती करत असतील ही माहिती आहे तर मी उद्या सिंधुदुर्गात आहे तर या बाबतीमध्ये मा माहिती घे मा आणि अशी एवढी तुटपण मदत कोणाला आमच्या शिवरायांच्या किल्ल्याला करायला देणार नाही आणि अशी कुठली अधिकारी मस्ती करतच असेल ते कडेलोट करण्याची संधी सिंधुदुर्गावर आहे समुद्र पण फार खोल <coughs> आहे तिकडे वर्षी चल बाबा आता काय नाशिकच्या जेवणाला काय काय माहिती आंदोलन होत असताना ना तो कॅमेरा साफ करत बसलेला मातोश्रीचा तिसरा माळ्यावर हो चा चा है का नाही त्याला सांगा उद्धव ठाकरे आणि राम मंदिराच्या आंदोलनाचा काही मात्र संबंध नाही हा जो तुमचा संजय राजाराम राऊत आहे तेव्हा नालायक आहे लोकप्रभामध्ये असताना या राम मंदिरावरच्या हो विरोधात तिने लेख लिहिलेले ते लेख पाहिजे तुम्हाला पाठवतो मोबाईलवर आणि असे लव जिहाद आणि धर्मांतर झालेल्या लोकांचं प्रवेश आमच्या मंदिरात नको सुनता झालेला आणि लव ज्या झालेला आहे आपण मागच्याकडे विधानसभे कारवाई सुरू आहे ची चौकशी सुरू आहे ते झाल्यानंतर एक स्वतंत्र चांगलं प्रेस कॉन्फरन्स घ्यायला येतो पण आता कारवाई सुरू होत असताना मी बोलू नये असा मताचा मी आहे आपण जे व्हिडिओ व्हायरल केले आ, सादर केले होते सभागृहामध्ये त्या पार्टीला आपल्याही पक्षाचे काही कार्यकर्ते होते अशी माहिती तुम्हाला द्या रिपोर्ट द्या पोलिसाची रिपोर्ट द्या मला तुम्ही मला विचारताय ना तुमच्याकडे माहिती असेल तर रिपोर्ट द्या मी माझ्या पुरावा सकड बोललेलो आहे मी फ्लोअर ऑफ द हाऊस बोल अशी तुमच्याकडे कुठली माहिती असेल तर द्या तुम्ही जबाबदारीने मला प्रश्न विचारा अशी मी तुम्हाला विनंती करतो हवेत काय ना काहीतरी तरी त्याच्यावर तुम्ही प्रश्न विचारला कारवाई होईल ना त्यांच्यावर एक लक्षात घ्या परत सांग तुम्हाला परत सांग अतिरेकी कारवायाचा कुठला जात पात पंत नसतो जो पण ह्या गँगस्टर बरोबर दिसेल त्याच्यावर पोलिसांनी कारवाई करावी ती पार्टी कोणाच्या फार्म हाऊस हो वर होत होती हे तुम्हाला माहिती आता चौकशी होऊन टप्प्या टप्प्याटप्प्याने बाहेर आता माझ्यासाठी महत्वाचा कुठला विषय आहे भोंगा वाजणे आणि अतिक्रमण होणे त्याच्यावर तुम्ही फोकस ठेवा त्याच्याबद्दल काय असेल तर सांगा नाही तर जय जय महाराष्ट्र संजय राऊत असं बोलताय भाजप मोडतात आणि पक्ष बोलतात तो का नंटी मारतो तुम्हाला लोकांना माहिती आहे सकाळी त्याच्याशिवाय त्याला जमत नाही पत्रकार परिषद त्याचा ब्रँड पण सांगू का नारंगी उरंगी कुठला आणि कोणावरून मारतो हे सांगू शकतो त्याने दुसऱ्यांना ची भाषा करू नये तू पहिले किती तास शुद्धीत असतो हा आणि शुद्धीत राहिल्याशिवाय किंवा ते काय नाइंटी मारल्याशिवाय तुला पत्रकार परिषद तुम्ही एक फक्त माझ्यासाठी करा पुढच्या वेळी नाशिक मध्ये येईल ना पत्रकार परिषदेच्या अगोदर ना त्याची ड्रिंकिंग <laughs> <जाते laughs> <laughs> तो मशीन लावत ओढला ते ट्रॅफिक पोलीस लावतात ना वाजून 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 तुटून पडून जाईल पोलीस स्टेशन पुढे अशा पोलिसांना तर बडतर्फ करणार आमच्या सरकारमध्ये त्यांना अगर एवढं दारी पुरवण्याची सवय आहे ना तर मग त्यांच्या बरोबरच त्यांनी जाऊन शुक्रवारी बसावा आमच्याकडे येऊ नये पोलिसांनी अशा पद्धतीने अगर इफ्तार पार्टी मध्ये एक पुरावा आम्हाला दाखवा तो परत ची वर्दी घालणार नाही एवढी काळजी नाही आहे राज ठाकरेच्या विरोधात आंदोलन केलेलं विरोधात मी भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी <से> आंदोलन केलं त्यांच्या वाले शोधा कुठे राहिले आहेत तर त्यांना विचारा राहिले मी माझ्या पक्षाबद्दल आणि ह्याच्याबद्दल <से> बोलू शकतो नाही मनसे ना संपली नाही काय विषय नाही ना उद्धव ठाकरे ठीक आहे कारण का एका संस्थेला अगर असं वेटी धरण्याचं काम एक जबाबदार व्यक्ती करत असेल तर त्याला त्या गोष्टी आम्ही खपून घेणार नाही म्हणून आज फक्त ट्रेलर दाखवण्याच्या निमित्ताने इथे आलेलो उद्या अगर पिक्चर दाखवण्याची वेळ आली तर मग त्यातल्या संबंधित व्यक्ती अडचणीत येऊ शकतो म्हणून या संस्थेच्या पूर्ण पद्धतीने आम्ही मागे आहोत सन्मान्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी हेही या संस्थेच्या मागे आहेत एवढा संदेश या निमित्ताने देण्यासाठी आले आता मागे माझ्याकडे आठ नऊ तक्रारी आलेल्या आहेत तक आता ते निवेदन आलेले आहे जिथे जिथे आता जुना नाशिक भाग जो आहे तिथे मोठ्या प्रमाणामध्ये हे अतिक्रमण सुरू आहे आता हे अतिक्रमण लँड याच्या निमित्ताने सुरू करतात आणि मग तिकडचा असलेला हिंदू समाज तिथून घर विकून निघून कसा जाईल संख्या कशी हिंदूंची कमी होईल यासाठी हे सगळे केलेले षडयंत्र आहे आणि याची सगळी माहिती आमच्याकडे आहे म्हणून मी फक्त इशारा महापालिका आयुक्तांना देतो क्या आम क्या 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 की आमच्याकडे माहिती आहे आता तुम्ही त्या त्यावेळी काही तर निवेदन काही महिन्या अगोदरची आहेत आणि अजूनपर्यंत आयुक्तांनी त्याच्यावर कारवाई केलेली नाही म्हणून अशा पद्धतीचा कारभार करायचा असेल तर सरकार आमचं आहे आम्ही आमच्या पद्धतीने मग आवाज उचलू मग सांगायचं नाही का आम्हाला खुर्ची ट्रान्सफर का केली मद्रकारी परिस्थिती नाशिक रोड पोलीस स्टेशन मुंबई नाता पोलीस स्टेशन इंद्रानगर या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हॉटेल आहे आता आपण मद्रकारचा विषय घेतला म्हणून त्या बाबतीची माहिती अगर तुम्ही मला दिली ना बघा ती माहिती माझ्याकडे येणार मी त्याला न्याय द्यायला प्रयत्न करणार आता तुम्ही पत्रकार आहात तुम्ही समाजामध्ये तुम्ही पण वावरत असता तर अशा पद्धतीची माहिती जे अगर भद्राकाली पॅटर्न अगर सगळीकडे राबवलं जात असेल तर तुम्ही माहिती द्या ना मला गृहमंत्री आपले आहेत सरकार आपलं आहे त्या त्यावेळी त्या त्या अधिकाऱ्यावर कारवाई कशी करायची आणि तो विषय थांबवायचा कसा कारण हा काय माझा कुठला वैयक्तिक कोणावर राग असण्याचं कारण नाही पण तिथे अगर एमडी डी ड्रग वाटत जा म्हणजे वाटले विकले जात असतील म्हणजे जिथे अकरा साडे अकराच्या परवानगी आहेत पण पर रात्री दीड दीड दोन दोन वाजता फक्त अल्पसंख्य समाजाला फक्त तिथे हॉटेल चालवायची परवानगी मिळत असेल तर मग ह्यावर तर विशिष्ट लक्ष घालायला लागेल मग हा जो परिसर आहे नाशिकमध्ये आमदार त्यांच्या मतदारसंघामध्ये तो स्थानिक आमदार तुम्ही बोलत आमदार आहेत असं आमच्या आमदारामध्ये काय अग्रीमेंट नसतं की बाबा तू माझ्या मतदारसंघात यायचं नाही मी तेरा इलाकेने आहे या असं काय विषय नसतं त्यांनी उद्या कणकवलीला जाऊन तुमच्या नाशिकच्या आमदारांनी अगर तिथे सामाजिक प्रश्न उचलला ज्याच्यामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन होईल त्याला सुरक्ष होईल तर मी पण त्यांचा सत्कार करेन आणि समर्थन करेन आमच्या सगळ्या आमदारांनी एक लक्षात घ्या आम्ही विशिष्ट एका मतदारसंघामध्ये निवडून आलो असलो तरी आम्ही महाराष्ट्र विधिमंडळाचे सदस्य आहोत मी कालन वर्ध्याचा विषय घेतला परवा मी साताऱ्याचा विषय घेतला तुमच्या नाशिकचा विषय घेतला तसे अन्य आमदार पण कधी कोकणाचे विषय घेतात कधी साता पश्चिम महाराष्ट्र विषय घेतात म्हणून आम्ही ज्या विधिमंडळाचे सदस्य आहोत आम्ही महाराष्ट्रामध्ये कुठलाही सामाजिक विषय उचलला आमचा अधिकार आहे तो अधिकाराचा प्रश्न नाही परंतु हा विषय तर नागरिक त्यांच्यापर्यंत पोहोचवत नसतील किंवा मग ते पुढे काही कारवाई करत नसेल म्हणजे तर कदाचित माझ्या निमित्ताने माझ्या आमदार सहकाऱ्यांना पण त्याच्याबद्दल प्रबोधन होतं मी एवढं विश्वासाने सांगतो आता आपल्या परांदे ताई असतील हिरे ताई असतील हे सगळे जे काय आपले आमदार आहेत ते त्यात तत्परतेने सभागृहामध्ये ड्रग्जचा विषय असो किंवा अन्य सामाजिक विषय असो उचलताना मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेला आहे स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेला आहे फक्त एक लक्षात घ्या आमदार म्हणून आम्हाला पूर्ण इकडेच माझी नजर फिरेल आमच्याकडे तुमच्या कॅमेऱ्यासारख्या क्वालिटी नसतात अँगल फिरवलं सगळी ते फिरणं माझ्या मतदारसंघामध्ये दोनशे त्रेसष्ट गाव आहेत आता दोनशे त्रेसष्ट गावाचा अगर मी प्रतिनिधी असेल एक दोन गावामध्ये माझ्या नजर चुकीने काही विषय राहत असतील ते अगर कुठल्या दुसऱ्या लोकप्रतिनिधी अगर विषय उचलला तर त्याच्यामध्ये हरकत काय ना ना तुमच्या गोष्ट वेगळी आहे माझा भारतात आहे पाकिस्तानात नाही मुंबईच्या पण विषय उचलतो अंतरावर ते आवेश घेतला नाही तुमचा मुद्दा चुकीचा आहे याचं कारण असं आहे सभागृहामध्ये मी असतो परांदे ताई असो आमचे अन्य आमदार सहकारी असो हे किती तत्परतेने विचार पाहिजे ना तुम्हाला हौशी रेकॉर्डिंग पाठवू जेणेकरून तुम्ही लाईव्ह दाखवा हे कोण करतो कोण नाही करतो तुमच्या सगळ्यांचा समाधान असला पाहिजे की कोणतरी ह्या पद्धतीचा विषय सोडवण्यासाठी हे पुढे येत आहेत शेवटी समाजामध्ये कोण भावी पिढी अगर खराब करत असेल हिंदू समाजाला अगर त्याच्यामध्ये अद्दल घडवत असेल तर सगळ्यांनी स्वागतच केली पाहिजे मी त्यांच्या संपर्कात आहे आता येताना मी महापालिका आयुक्ताशी बोललो त्याचबरोबर कर्मिंग जेव्हा आले आता गेल्या दहा दिवसाअोरच आले दुसऱ्या दिवशी मला त्यांना फोन केलेला काही माहिती मी त्यांच्या समोर ठेवलेली आहे आता ते ऍक्शन कसे घेता मला काही तारखा मिळालेल्या आहेत त्या तारखेनुसार अगर ऍक्शन नाही घेतली तर आपल्याला तिथे तिथे बसवायच्या आम्ही बसू तारखेचा कुठल्याही अन्य समाजाच्या आरक्षणाला हात न लावता आमच्या आमचं सरकार आरक्षण देणार आहे पण आमचा त्याच्यावरचा मुद्दा असा आहे की आपण ह्या जाती जातीमध्ये भांडणं आपण जाती जा जातीमध्ये जाती भांडतोय आपन, आ, त्या दुसऱ्या बाजूला हे ज्या ज्या पद्धतीने आपल्या हिंदू समाजाच्या विरुद्ध षडयंत्र रस्त आहेत ना यावर आपण लक्ष ठेवलं पाहिजे या बाजूला आपण मराठा ओबीसी धनगर करतोय त्या बाजूला उदाहरण तुम्हाला बोलतो ना आपल्या ठाण्यामध्ये ते गावामध्ये आयसीस वाल्यांनी ते गाव स्वतंत्र करून टाकलं आणि त्याला आपला काय अल श्याम नाव देऊन टाकलं म्हणजे एका बाजूला आपण जाती जातीमध्ये भांडतोय दुसऱ्या बाजूला हिंदू समाजाच्या विरुद्ध षडयंत्र सुरू आहे म्हणून माझं म्हणणं आहे ह्या आमचं सरकार सकारात्मक आहे मराठा आरक्षण मिळणार दुसरा कोणाच्या आरक्षणाला हात न लावता मराठा आरक्षण मिळणार एवढा विश्वास देतो पालघरच्या पालघर जे आधी झाई गुजरातची घुसखोरी होती तिथल्या गावकऱ्यांना नोटिस पाठवण्यात आहे काय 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 पालघरच्या मला काहीच माहित नाही तुम्ही माहिती द्या त्याच्यावर बोलतो तुम्हाला पण आत्ताच मेसेज आलाय